तुम्ही फॉर्म भरल्यानंतर पंधरा ऑगस्ट झेंडावंदन करायचा, एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, आमच्या हातात राखी बांधायचा. त्या दिवसाच्या आत तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर आम्ही वर्ग करणार आहोत.
गडहिंग्लजमध्ये भांडी संच वाटप हा करण्यात आलेला आहे. याशिवाय लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजनेची माहिती देखील मुश्रीफ साहेबांनी सांगितलेली आहे. मुश्रीफ साहेब आता आपल्यासोबत, तर अर्थसंकल्प जो जाहीर झाला यामध्ये महत्त्वपूर्ण ज्या योजना राबवण्यात आल्या त्याविषयी काय सांगता जनतेला?
अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी परवा बजेटमध्ये लाडकी बहीण योजना एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत आणि केशरी कार्ड आणि पिवळं कार्ड असल्यामुळे उत्पन्नाची काही अट नाही, पाच एकरची अटही काढून टाकलेली आहे. अतिशय सुटसुटीत योजना आणलेली आहे आणि रक्षाबंधनाच्या आत त्यांना हा निधी कसा जाईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. बांधकाम कामगार मंडळाचं मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, ही योजना कशी जन्माला मी घातली, त्याचे लाभ कसे मिळत आहेत, पैसे कुठनं आणले आणि मध्यान्ह भोजन आपण कॅन्सल करून आपण भांड्याचा सेट, स्टीलच्या भांड्याचा सेट जसं लग्नात रुखवत देतो तसं देण्याचा प्रयत्न शासन केलेला आहे आणि नऊ हजार नऊशे रुपये किमतीची आज स्टीलच्या भांड्याचे संच जवळजवळ सतराशे लोकांना देण्याचा आपण प्रयत्न इथं आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
विधानसभेच्या अनुषंगाने आपण बोललात भाषणामध्ये, पुन्हा आशीर्वाद द्या, त्या अनुषंगाने काय आवाहन करता?
नाही, आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं मी उमेदवार आहे, मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या एवढी मी विनंती केलेली आहे. एका बाजूला विकास काम केलेला आहे, एका बाजूला उत्तम संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गडहिंग्लज शहरामध्ये दर शनिवारी, दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने किती वेळा माझा संपर्क राहिलेला आहे. मी आलो नाही असा एक महिना आणि आठवडा गेलेला नाही. मी कायमपणानं आपल्या संपर्कात आलो. कडगाव, कोळे, गडहिंग्लज या मतदारसंघामध्ये सातत्याने मी संपर्क ठेवलेला आहे, विकास कामासाठी संपर्क ठेवलेला आहे. तुमच्या आणि काळभैरवाच्या आशीर्वादानं मला एकोणीस वर्ष मंत्रिमंडळाची काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी पुन्हा एकदा तुमचे आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहे. मला तुम्ही पुन्हा जर आशीर्वाद दिला तर अशीच सेवा आणि अशी हमाली तुमची पाच वर्षे करेल असा आशावाद मी या निमित्ताने मी प्रकट करतो. फक्त ज्याच्या घरात चार चाकी गाडी आहे, जो इन्कम टॅक्स भरतो ते सोडून ह्या योजना सगळ्यांना लागू होणार आहे. नाही झालं तर मी अध्यक्ष आहे तुमचा, आणि आम्ही पैसे कधी देणार आहोत?
तुम्ही फॉर्म भरल्यानंतर पंधरा ऑगस्ट झेंडावंदन करायचा. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, आमच्या हातात राखी बांधायचा. त्या दिवसाच्या आत तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर आम्ही वर्ग करणार आहोत. आणि पुढचं दोन महिन्याचं तर तुम्ही म्हणशील निवडणूक आल्यावर होय म्हणतील आणि नंतर नाही म्हणतील, म्हणून सप्टेंबरला दोन महिन्याचं म्हणजे मतदानापर्यंत, म्हणजे तीन हजार आधी तीन हजार नंतर, आणि मग पुढे ठरवायचं तुम्ही चार महिन्याचं यांना लोकांनी पैसे दिलेले आहेत, पुढचं मिळायचं झालं तर पुढचं मिळायचं झालं तर हा म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी आणल्या, महिला भगिनींच्यासाठी आणल्या, मुलांच्यासाठी आणल्या, मुलींच्यासाठी आणल्या, एवढं महायुतीचं सरकारने काम केलं आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी शपथ घेतली पाहिजे. जसं आता लोकसभेला जसं तसं चुकायचं नाही, कुणाच्या अफवेला बळी पडायचं नाही, नाहीतर ते घटना बदलणार, संविधान बदलणार. अजून बाप जन्माला यायचा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना बदलणार, त्यामुळे कोणी बदलू शकत नाही, तुम्ही घाबरू नका.